गतवर्षी जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक वैशिष्ट्यपूर्ण आणि महत्त्वपूर्ण कामे हाती घेतली. चालू आर्थिक वर्षात 545 कोटी रुपयांची तरतूद केली असून अनेक नाविन्यपूर्ण योजनांवर तो निधी खर्च करून जिल्ह्याच्या विकासाला गती देणार आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. महाराष्ट्र दिनाच्या स्थापना दिनानिमित्त आयोजित मुख्य शासकीय ध्वजारोहण कार्यक्रमात पालकमंत्री पाटील बोलत होते. सांगलीतील पोलीस परेड ग्राउंड येथे आयोजित कार्यक्रमास खासदार विशाल पाटील, जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे, प्रभारी पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी, डॉक्टर विजयकुमार शहा आदी उपस्थित होते. चंद्रकांत पाटील म्हणाले, 100 दिवस कृती आराखडा कार्यक्रमात महसूल विभागाकडून तहसील स्तरावर सातबारा पुस्तके, फेरफार पुस्तके आणि हक्क नोंद संचिका संकलनाची मोहीम हाती घेतली आहे. यामध्ये 5435 सातबाराची पुस्तके, 2268 फेरफार पुस्तके आणि 3,22,785 हक्क नोंद संचिका तलाठी कार्यालयातून तहसीलदारांच्या अभिलेखात जमा केले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना जुने फेरफार आणि सातबाराच्या नक्कल तहसील कार्यालयात तात्काळ मिळणार आहेत. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह अनुदान योजनेतून गेल्या आर्थिक वर्षात 172 शेतकऱ्यांना लाभ दिला आहे. 2023 आणि 24 खरीप हंगामात प्रधानमंत्री पीक विमा योजनेमधून 3.5 लाख शेतकऱ्यांना 141 कोटी 84 लाख रुपये विमा भरपाई वाटप केले. हवामान आधारित फळपीक विमा योजनेमध्ये 10,687 शेतकऱ्यांना 29 कोटी 85 लाख रुपये अनुदान दिले आहे. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेमध्ये 2024 आणि 25मध्ये 563 प्रकल्पांना मंजुरी मिळाली आहे. सौर ऊर्जेवर सर्वाधिक भर दिला जाणार आहे. चंद्रकांत पाटील म्हणाले, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्ह्यात 46 ठिकाणी एकूण 317 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारणे प्रगतीपथावर आहे. त्यातील बसर्गी, जिरग्याळ तालुका जत, माडगुळे, लिंगीवरे तालुका आटपाडी आणि मणेराजुरी तालुका तासगाव येथील एकूण 27 मेगावॅट क्षमतेचे 5 प्रकल्प सुरू झाले आहेत.